नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तब्बल 100 वर्षाने जुळून आले योग. ही अक्षय तृतीया साधी नाही. 3 राशींवर वर्षभर होईल धनवृष्टी. चला तर मग पाहूया. अक्षय तृतीया हा वर्षभरातल्या सर्वात शुभ दिवसापैकी एक दिवस मानला जातो. या दिवशी सोनं खरेदी करणाऱ्याला आणि दान पुण्य करणाऱ्याला अनन्यसाधारण महत्त्व असतं. या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची मनोभावे पूजा केली जाते. शिवाय घरात आवर्जून शुभ कार्य पार पाडलं जातं. परंतु यंदाची अक्षय तृतीया ही आपल्याकडेही खास असणार आहे. नेमकं काय आहे यंदा जाणून घेऊया ज्योतिषांकडून. चला तर मग पाहूया. 1. झारखंडमधील देवघरचे प्रसिद्ध ज्योतिषी पंडित नंदकिशोर मुग्दल यांनी दिलेल्या माहितीनुसार यंदा 10 मे रोजी अक्षय तृतीयेचा सण साजरा होईल. याच दिवशी तब्बल 100 वर्षांनी वृषभ राशीत चंद्र आणि गुरुग्रहांची युती होणार आहे. त्यातूनच निर्माण होईल गजकेशरी राजयोग. हा अत्यंत शुभ योग मानला जातो. शिवाय याच दिवशी रवी, मालवय आणि उत्तम हे योगही जुळून येणार आहेत. या सर्व योगांच्या संयोगाने 3 राशींच्या व्यक्तींचं नशीब पार उजळून निघेल. त्यांच्यासाठी हे पूर्ण सुख समृद्धी आणि आनंदाचं असेल. 2. मेष. अक्षय तृतीया आपल्यासाठी अत्यंत सकारात्मक ठरेल. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या पाठीशी कायम असेल. त्यामुळे नवं काम सुरू करण्यासाठी हा कालावधी उत्तम आहे. त्यातून आपला फायदाच होईल. नवी मालमत्ता खरेदी करण्याचाही योग आहे. बऱ्याच कालापासून अडकलेली कामं आता मार्गी लागतील. धनधान्याचीही वृद्धी होईल. 3. कर्क. आपल्यावर अक्षय तृतीयेचा अत्यंत सकारात्मक परिणाम होणार आहे. कुटुंबात सुरू असलेल्या अडचणी आता संपतील. अक्षय तृतीयाला सोनं किंवा चांदी खरेदी केल्यास त्यातून भरभराट होईल. वाहन, जमीन किंवा घर खरेदीसाठी हा काळ शुभ आहे. पालकांना मुलांकडून शुभवार्ता मिळतील. व्यवसायात केलेल्या गुंतवणुकीतून आपला फायदा होईल. 4. सिंहरास. आपल्यासाठी हा काल अत्यंत सुखद असणार आहे. नोकरीत मनासारखी बदली मिळेल. व्यवसायात आर्थिक लाभ होण्याचा योग आहे. नवा व्यवसाय सुरू करायचा असेल तर हा काल उत्तम आहे. घरात शुभ कार्य पार पडेल. कुटुंबियासोबत चांगला वेळ घालवाल. आपल्यावर कर्ज असेल तर आता कर्जमुक्त व्हाल. वर्षभर आपल्यावर लक्ष्मी देवीची कृपा असेल.
अशा प्रकारे आपण पाहिलं तब्बल 100 वर्षांनी जुळून आले योग ही अक्षय तृतीया साधी नाही तर 3 राशींवर वर्षभर होईल धनवृष्टी. अशा प्रकारे आपण पाहिलं. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.